नसतोसी गुण गायण्यासारखी समजलं.
हं? मग का का म्हणता तुम्ही आता?
ह, तुझ्याकडे एकच काम पडले मावशी ग मावशी.
तुले तुले एक काम पडला आणि तुले एक काम पडला
हो.
मला पण.
बेटा.
काय ग मावशी?
मी एकटी म्हातारी बेटा, मी एकटी म्हातारी मा हो गे, दोघा दोघाचा कसा कसा करीन बेटा.
हा.
तू गावात अशी एकच अशी एकमेव बाई आहेस, आम्हा दोघींचं एका वेळेसच काम करू शकतेस बघ.
हा. कसा रे, कोणतं काम आहे?
अगं दया दुधाचं मार घ्यायसाठी बाजाराची वाट घ्यायची बस एवढंच.
बेटा? आता पंधरा वीस वर्ष झाले मा मी ना दया दुधाचा धंदा सोडली बेटा.
अगं बाई.
माझ्याजवळ ताक नाही, दूध नाही, लोणी नाही, पिपा नाही, काही नाही बेटा. मग मी कशी कशी म्हातारी योग्य तुमच्या बरोबर.
मावशी, आमच्याकडे लई आहे, आम्ही देऊ ना आमच्याकडे थोडं थोडं.
होय. नाही बेटा, मी आता काऊ नाही येईन म्हणतो,
हो मावशी.
का हो?
त्याला कारण आहे बेटा.
कार.
हा? अगोदरचा काळ कसा होता बेटा, अगे आम्ही पायटेले उठू, पायटेले उठू चार वाजता घुसरण करो आणि दोन दोन चार चार किलोमीटरवर बेटा आम्ही दही दूध विकायला नेऊ मा. कोणी वाकड्या नजरेनं पाहत नव्हता. आणि आजकाल तुम्ही आजकाल बाजारामध्ये जातो मा, सट्टे कोणी वाकड्या नजरेनं पाहते बेटा. कोणाची वृत्ती कशी, कोणाची वृत्ती कशी बेटा. जमाना मोठा खराब आला मा.
कसं सांग बर बा?
म्हणून सांगू तुमच्यावर इंडिया म्हणतो बेटा, जमाना कसा खराब आला, कसा जमाना बिघडला बेटा.
कसा सांग सांग.
मी सांगतो मा, ऐकाल म्हातारीच्या फायदा कराल बेटा.
हो
हा सांग, ऐक बेटा.
हो सांग.
बाई सिग्नल तोडू नका, बाई सिग्नल तोडू नका, तुम्हाला लागेल दंड. बाई सिग्नल तोडू नका, तुम्हाला लागेल दंड. तुमच्या बाजूला घ्या तांडा, जाऊ द्या माझ्या आले लंड. तुमच्या बाजूला घ्या तांडा, जाऊ द्या माझ्या आले लंड. तोडू नका बाई लागेल दंड, सिग्नल तोडू नका बाई लागेल दंड. तुम्ही बाजूला घ्या तांडा, जाऊ द्या माझा आले लंड. तुम्ही बाजूला घ्या तांडा, जाऊ द्या माझा आले लंड. म्हणून बेटा जमाना कसा आला बा, काय बेटा मी सांगतो.
कसा?
सांग.
काय म्हणाव कोणाला, अहो काय म्हणाव कोणाला, कोणी ऐकत नाही ग. काय म्हणाव कोणाला, कोणी ऐकत नाही ग. सारा जमाना बिघडला बाया फॅशनच्या पायी ग. सारा जमाना बिघडला बाया फॅशनच्या पायी ग. काय म्हणावं कोणाला, कोणी ऐकत नाही ग. काय म्हणावं कोणाला, कोणी ऐकत नाही ग. सारा जमाना बिघडला बाया फॅशनच्या पायी ग. सारा जमाना बिघडला काय म्हणाव कोणाला, कोणी ऐकत नाही ग. काय म्हणाव कोणाला, कोणी ऐकत नाही ग. सारा जमाना बिघडला बाया फॅशनच्या पायी ग. सारा जमाना बिघडला बाया फॅशनच्या पायी ग.
काय म्हणावं कोणाला कोणी ऐकत नाही ग, काय म्हणावं कोणाला कोणी ऐकत नाही ग, सारा जमाना बिघडला बाई फॅशनच्या पायी ग, सारा जमाना बिघडला बाई फॅशनच्या पायी ग.
बेटा, आजकाल जमाना मोठा खराब आला मा. अगे पोरी पोराचे कपडे वापरतात, हा? पोरा पोरीचे कपडे वापरतात मा. आणि आजकालच्या बाया डोक्यावर सेव न ठेवत का का बाय बाबाचं ऐकत नाही. अगे जरासं बापानं काय म्हणलं तर पोरी बारी बेटा आत्महत्या करायला पाहतात मा. ऐकत नाही, हलती रूप चालतात बेटा. पोराने काय म्हणला, पोरगा सोडून जावाच्या तयारीत राहते मा. आजकाल बाप माझ्या काय मान मर्यादा राहिलीच नाही मा. का करतात बेटा, असा जमाना खराब आला बा. अगे आपल्या डोक्यावर त्या सेवा आताही ना पडे. आता तुम्ही आजकालच्या पोरी बारी अगे सासरा बसला राहिला तरी डोक्यावर सेव नाही घ्या. हो गे, हे काय घ्यायचं नो गे? या उंदरानं कातरलं पाहिजे, पोरगा उंदरानं कातरलं हो. ह्या चिन्या बांधला येईन पोत्याच्या चिन्या का हो, ह्या पोत्याच्या चिन्या बांधल्या तुझ्या पोत्याच्या हो, अशी फॅशन काय गे का हो.
अरे बघ बघ बघ, राहू दे, नवीन जमान्याची फॅशन आहे, तुला नाही समजणार.
नवीन जमाना आहे. मी काय म्हणतो, अगे नवरा बायकोचा मान नाही बेटा.
का म्हणता?
आजकालच्या बाया कशा आहेत ना, काय काही बाया. हा ऐक बेटा, मी सांगतो. हो हो, काय काय बाया कशा आहेत बेटा, मी सांगतो ऐक मा.
सांग बरं.
कोणी कोणाची करती थट्टा, सायन्या बाईला लावती बट्टा.
कोणी कोणाची करती चट्टा, सान्या बाईला लावती बट्टा,
मान मर्यादा राहिलीच नाही, जुनी संस्कृती झाली भ्रष्टा.
मर्यादा राहिला नाही, जुनी संस्कृती झाली भ्रष्टा.
काय करतील माय बाप, काय करतील माय बाप, पाहू चुपचाप राई ग. काय करतील माय बाप, पाहू चुपचाप राई ग. सारा जमाना बिघडला बाई अभ्यासाच्या पायी ग. सारा जमाना बिघडला बाई अभ्यासाच्या पायी ग.
काय म्हणावं कोणाला कोणी ऐकत नाही ग, काय म्हणावं कोणाला कोणी ऐकत नाही ग, सारा जमाना बिघडला बाई फॅशनच्या पायी ग, सारा जमाना बिघडला बाई फॅशनच्या पायी ग.
सारा जमाना बिघडला बाई अभ्यासाच्या पायी ग.
सारा जमाना बिघडला बाया फॅशनच्या पायी ग.
हो सारा जमाना बिघडला बाई अभ्यासाच्या पायी ग, सारा जमाना बिघडला बाई अभ्यासाच्या पायी ग.
बेटा पोरी पोरं पोरीचे कपडे वापरतात तर वापरत बेटा. अगे आजकाल एवढे ड्रेस वापरतात मा, एवढे ड्रेस वापरतात बेटा, एवढे कपडे टाकतात गे, का सांगू मा.
का?
अगे त्या दिवशी माई नाती हा हे एवढ्याला गड्डे गड्डे पडले होते, फाटला फुटला वापरली. माया पोराले म्हणलो मी ना, अरे बापू बोललो आता तिला चांगले कपडे घेऊन द्याल, हिने हिने बरोबर फाटके फुटके कपडे वापरन. हो म्हणे तुमच्या बरोबर आहे म्हणे, तू म्हणे तुला नाही समजे म्हणे, तू तुझ्या बस म्हणे, आजची फॅशन तशी आहे म्हणे.
आता नाही समजत ना तुले.
हो हे असं फॅशन राहते का का नव बायको नवऱ्याचा बांध नाही ठेवे, हा, नवरा बायकोचा बांध नाही ठेवे.
हो
आमच्या काळात तसा नव्हता बेटा.
मग कसा सांग.
अगे ऐक मी सांगतो बाई बेटा, आजकालचा काळ कसा आला माहित आहे?
काय काय झालं?
कसा?
अगे नवरा म्हणजे काय आजकाल काय काय बायला समजत नाही.
अच्छा. हो.
हा आजकालच्या बाया कशा आहेत, नवऱ्याला उतरून बोलतात, जाणं करणं मरणं खाणं घेणं. बेटा अशी पद्धत नाही राय मा. अगे नवरा म्हणजे कुंभवाचा धनी आहे आपल्यावाला. कसा राव बेटा, लंगडा राहो, लुला राहो, बहिरा राहो मा, नवरा नवरा होता बेटा, पती परमेश्वर आहे मा.
हो
म्हणून मी काय म्हणतो ऐक बेटा, काय बाया तोंडाला स्वतः सैल, नवऱ्याला करती भाड्याचा बैल,
काय
काय काय म्हणावं कसं करील, नवऱ्याला बनवते वाड्याचा बैल.
नवऱ्याला म्हणती तू चुपचाप राय, मी करीन तेच होईल.
नवऱ्याला म्हणते चुपचाप राय, मी जे करीन तसं होईल.
जातो संसार वायाला, जातो संसार वायाला, मोरेश्वराची बाई ग, जातो संसार वायाला, मोरेश्वराची बाई ग, सारा जमाना बिघडला बाया फॅशनच्या पायी ग, सारा जमाना बिघडला बाया फॅशनच्या पायी ग.
काय म्हणावं कोणाला कोणी ऐकत नाही ग, काय म्हणावं कोणाला कोणी ऐकत नाही ग, सारा जमाना बिघडला बाई अभ्यासाच्या पायी ग, सारा जमाना बिघडला बाई अभ्यासाच्या पायी ग.
बेटा काय साठी आला बा मा घराकडे सांगा मग.
चाललो मावशी.
दही दूध विकायला
म्हणताना जाऊ ना तर चला द्या दहीचा माठ द्या बेटा, चला मा बरोबर.
जाऊन.
हं पण येतो की तो बेटा तुमच्या बरोबर येतो, आजच्या दिवस येतो. हा दररोज दररोज येणार नाही. हं हो गे, आता रस्त्याला जावाच आहे तर आपला रस्ता कसा करमल नाही का?
हो.
सांगा बेटा, आता तुम्ही नवीन जमाना आला ना, आता तुम्ही नवीन जमान्याचं काही करता का नाही सांगा बेटा.
ए मावशी,
अगे मी सांगू सांगू मोठी होऊन गेलो, हा बुढी होऊन गेलो,
हो तुझा तुझा जुना जमाना गेला मावशी.
हो गेला मा.
हो आता नवीन जमानाचा आहे.
मग
मग बरोबर.
मस्त तुला नवीन जमान्याची सलमान खानची कहाणी सांगते मी.
सांग सांग, गायची कहाणी घे. सलमान खानची काय तर म्हणते?
ऋतिक रोशनची.
ऋतिक रोशन काय होसन होसन.
ऐक मग.
सांग बेटा, सांग सांग मग, सांग बेटा.
मिळून या चाला ग, वेड लई झाला ग, मिळून या चाला ग, वेड लई झाला ग, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला.
दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला. दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला.
मिळून या चाला ग, वेड लई झाला ग, मिळून या चाला ग, वेड लई झाला ग, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला.
चला जाऊ मथुरे बाजाराला, दही दूध ताक लोणी विकण्याला, मथुरे बाजाराला.
म्हाताऱ्या मावशीला घेऊन ग घेऊन,
मिळून या जाऊ साऱ्या गवळणी ग गवळणी.
म्हाताऱ्या मावशीला घेऊन ग घेऊन,
मिळून या जाऊ साऱ्या गवळणी ग गवळणी.
वेड होईल जानाला कोण घेईल मालाला, वेड होईल जानाला कोण घेईल मालाला, वापस यावं लागेल घराला, चला जाऊ मथुरे बाजाराला, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला.
या झाला ग, पुढे नाही झाला ग, पुढे या झाला ग, पुढे नाही झाला ग, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला. दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला.
मावशी, वाट कशी आहे ग?
कशी आहे मा?
हे बघ, आजकालचा जमाना बिलकुल चांगला नाही.
हो मा,
हा, मला ना वाटेनं जाताना चोराची लई भीती वाटते ग.
झाडा झुडीचे रस्ता आहे मा, झुडपा झाडपाचे रस्ता आहे बेटा.
आहे ना मावशी?
हो मा, घंटाट रस्ता आहे मा.
हो, सांगते बघ तुला मी आता.
चला बेटा, हळूहळू चला मा, हळूहळू.
वाट आहे मासी दर्या खोऱ्याची ग खोऱ्याची, भीती वाटते ग मला चोराची ग चोराची.
वाट आहे मावशी दर्या खोऱ्याची ग खोऱ्याची,
वाट आहे मासी दर्या खोऱ्याची ग खोऱ्याची, भीती वाटते ग मला चोराची ग चोराची.
बाई मावशी दर्या खोऱ्याची ग खोऱ्याची, भीती वाटते ग लई चोराची हो चोराची.
वाटीत धरल्यावर छेडखानी केल्यावर, वाटीत धरल्यावर छेडखानी झाल्यावर, वाईट वाटेल मोरेश्वराला. चला जाऊ मथुरे बाजाराला, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला.
चला जाऊ मथुरे बाजाराला, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला.
मिळून झाला ग वेळ लई झाला ग, मिळून झाला ग वेळ लई झाला ग, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला.
मिळून या जाऊ ग, वेळ लई झाला ग, मिळून या जाऊ ग, वेळ लई झाला ग, दही दूध टाक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला, दही दूध ताक लोणी विकण्याला, चला जाऊ मथुरे बाजाराला.
बेटा बोलत चालत आपण आलो मग. हा? आता एक काम करा बेटा, काय आणल्या का मग? आता भूक लागली, लई थकली मग, भूक लागली ना गे?
हो चल चल. हो मी मुरमुरीचे लाडू आणले मी.
काय आणल्या तुम्ही का बेटा? आता एक काम करून बा, नाश्ता त्या शेल्यावर करून. हा हो, पण माझे पुराणे गिऱ्हाईक बी तिकडेच आहेत बेटा, तिकडे नाश्ता करून टाकू ना आपण.
हो अगं चल मग जाऊया.
हा चला जाऊ का आपण? आणि ह्या मथुरेच्या मार्गानं राधाबाई चालली गवळण माय.
चला धीरे हो चला धीरे.
हो या मथुरेच्या मार्गानं राधाबाई चालली गवळण, चला धीरे तो चला धीरे.
राधाबाई चालली गवळण, राधाबाई चालली गवळण,
राधाबाई चालली गवळण, राधाबाई चालली गवळण,
राधाबाई चालली गवळण, दयाचे माड भरले तीन माय, चला जिरव चला जिरजी.
राधाबाई चालली गवळण, दयाचे मांडले तीन, चला धीरे तो चला धीरे.
दयाचे माड भरले तीन, दयाचे माड भरले तीन,
दयाचे मांडले तीन, दयाचे मांडले तीन,
दयाचे माड भरले तीन, सवे मावशीला घेऊन माय, चला जिरव चला जिरजी.
दयाचे मांडले तीन, सवे मावशीला घेऊन, चला धीरे तो चला धीरे.
सवे मावशीला घेऊन, सवे मावशीला घेऊन,
सवे मावशीला घेऊन, सवे मावशीला घेऊन,
सवे मावशीला घेऊन निघाल्या उभ्याच मार्गान माय, चला जिरव चला जिरजी.
सवे मावशीला घेऊन निघाल्या उभ्याच मार्गानं, चला धीरे तो चला धीरे.
निघाल्या उभ्याच मार्गान, निघाल्या उभ्याच मार्गान,
निघाल्या उभ्याच मार्गानं, निघाल्या उभ्याच मार्गानं,
निघाल्या उभ्याच मार्गान, पदरबाई उडते वाऱ्यान माय, चला जिरव चला जिरजी.
पदरबाई उडते वाऱ्यानं, चला धीरे तो चला.
पदरबाई उडते वाऱ्यान, पदरबाई उडते वाऱ्यान,
पदरबाई उडते वाऱ्यानं, पदरबाई उडते वाऱ्यानं,
पदरबाई उडते वाऱ्यान, गुरु सदाशिव लक्ष्मण माय, चला जिरव चला जिरजी.
वाऱ्यानं, गुरु सदाशिव लक्ष्मण, चला धीरे तो चला.
चला बेटा, या नाश्ता करून घ्या आता. या बेटा या.
श्रीमान्य अमोलजी वैद्य.